गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळी सकाळी सगळं काम झाल्यानंतर भाजी भाकरी काय खाऊ वाटेना. म्हटलं चला दुधी भोपळ्याची थालीपीठं करूया म्हणून हिरवी मिरची, कोथिंबीर, दुधी भोपळा आणि थोडंसं आलं घेऊन मिक्सरमध्ये बारीक केलं. थोडं गव्हाचं पीठ, बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ, भोपळा खिसून घेतला, चवीनुसार मीठ आणि हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर बारीक केलेलं टाकून घेतली. थोडी हळद टाकली, अशी ते टाकून घेतलं. सकाळ सकाळी थालीपीठ करून घेतली. इतकी छान आणि चविष्ट झाली ती थालीपीठं. थोडंसं चमचाभर तेल ओतलं आणि सगळं जे भोपळ्याचं पाणी असतं ते सगळं पिठात मिक्स करून घेतलं आणि असं मळलं आणि थालीपीठं सकाळी सकाळी खाऊ वाटली म्हणून थालीपीठं केली ती भोपळ्याची. इतकी छान दह्यावर खूप छान झाली होती. शाळेत गेली ती मुलं, जरा उशिरानंच केली, 11 11:30 वाजता मुलं गेली ती शाळेत. मुलं शाळेत गेल्याशिवाय तरी होतं का हे काम? सानू, शिशा सगळ्या शाळेत गेल्यानंतर मग करून खावं म्हणलं थालीपीठ. रोज भाकरी चपाती पण खायचा कंटाळा येतो. अशी सुंदर थालीपीठ करून घेतली, सगळ्यांनी गरम गरम खाऊन घेतली. पहिलं थोडंसं लागलं, आता दुसरं हे छान झालं, हे पण छान झालं होतं. अशी मस्त थालीपीठं करून घेतली, ह्यांना जेवायला वाढलं, आम्ही सुद्धा गरम गरम खाऊन घेतले. 12 वाजता सगळ्यांची जेवणं झाली. जेवणं झाल्यानंतर दुसरी पण कामं होती थोडीशी, दुसरे एक्स्ट्रा काढलेले कपडे ते धुवायचे होते. 11 11:30ला भूक लागतेच. चांगली गरम गरम थालीपीठं खाऊन घेतली आणि नंतर हे काय गरम गरम अशी थालीपीठं खाऊन घेतली. भूक लागतेच किती जरी नाही म्हटलं तर 11 11:30ला ते टाईमच आहे भुकेचं. संध्याकाळी नंतर मग 6:30ला 7ला जेवण होतं, मग लवकर आमच्यात जेवण असतं. मग मेहंदी लावायची होती डोक्याला, मेहंदी लावून घेतली. केसांना मेहंदी नाही लावल्यावर कसं तरीच आपला आपला चेहरा दिसतो, म्हणून थोडीशी सकाळी सकाळी म्हणून तर कामाला उशीर झाला, मेहंदी लावून घेतली केसांना. आपला आपला चेहरा बघायला किती छान वाटतं बघा केसांना मेहंदी लावल्यावर. पांढरी झाली की मुलीसुद्धा म्हणतात आजी तुझी केस पांढरे झालेत म्हणून. आणि गळ्यातील गंठण तुटलं होतं छोटं, मग ते जोडून आणायला तासभर गेलं मला. मग नंतर 4 वाजता भजनाच्या क्लासला गेलो, काय मग थोड्या गप्पा मारत बसलो होतो. पहिल्या सासवा कशा होत्या, म्हणजे जरा कडक होत्या, मग आपण किती ऐकत होतो, ह्या सगळ्या गप्पा चालू होत्या आमच्या. जुन्या बायका ही सांगत होत्या सगळ्या गप्पा.
नंतर घरी आल्यानंतर आता शिवरात्रीजवळ आले म्हणलं वाती कराव्यात म्हणून अशा मला माझ्या मैत्रिणीने शिकवल्या होत्या वाती करायला. मला सुद्धा यायला लागल्या. मला वाटलं मला येतात का नाही, पण यायला लागल्या अशा वाती करायला. खूप छान म्हणजे जमतं, आपण केलं ना मनापासून की खरंच जमतं अहो. इतक्या छान मला खरं यायला लागल्या. माझी मैत्रीण आहे उज्ज्वला बाबर म्हणून, त्यांनी शिकवल्यात मला वाती करायला ह्या. मग असे बसून संध्याकाळी वाती केल्या, थोड्याच केल्या, थोड्या विकत आणल्या. इतक्या पण त्या बोटावर वळायचं म्हणल्यावर नाही जमत. अजून थोड्या करायच्यात आज. अशा वाती करून राजकुटला करून द्यायला बसला होता कापूस, ते घेऊन गोड बोलून घेतलं त्याच्याकडून आणि करून घेतल्या. अजून करायच्यात आज 10-15 अशा. अशा पण येतात आणि हाता वळून पण येतात वाती. इतकं छान दोऱ्यासारखं मला इतकं म्हणजे म्हणजे मी शिकल्यावर मला इतका आनंद झालता, आपल्याला सुद्धा करता येतं म्हणून. पण माझी मैत्रिणी सगळ्या वाती अशा करते बोटावरती वळून. नंतर त्या वाती केल्यानंतर गाईच्या तुपात भिजत घातल्या. आता परवा दिवशी लावायच्यात म्हणून तिच्या आणि माझ्या 108 108 अशा वाती भिजू घातल्या गाईच्या तुपात. तर शिवरात्री आली म्हटलं गाईचं तूप आहे ना आमच्याकडं, मग तुपात भिजू घातल्या. आणि नंतर ठरवलं की डाळ भाजली थोडं, बेसनचे लाडू काहीतरी मुलं खायला कर खायला कर असं तेल सुटस तोपर्यंत चांगलं संध्याकाळीच केलं. लाडू करायचे होते. थंड सोमट असतानाच मग साखर मिसळून घेतली त्याच्यात. बेसन लाडू केले संध्याकाळी, जवळजवळ झाले असेल 9-10 वाजता. आणि मग सानून महाराजांना स्वामींना नैवेद्य दाखवला लाडवाचा. स्वामींना लाडू आवडतात ना बेसनचे, असे सगळे लाडू करून घेतले बेसनाचे. आमच्या सानूला गोड खायला तर थोडं आवडतं.